शनीची साडेसाती ढैय्या तुमच्यावर असेल तर शनिदेवांना प्रसन्न करण्याचे सर्वात सोपे उपाय. कलियुगात न्यायदेवता आणि फळ देणारा देव म्हणून शनिदेवाची पूजा केली जाते. शनिदेव हे सूर्याचे पुत्र आहेत. शनी हे देखील अतिशय सौम्य तसेच क्रूर ग्रह मानले जातात. शनिदेव आपल्या भक्तांवर प्रसन्न राहावेत म्हणून भक्त शनिदेवाची पूजा करतात. जर शनिदेव प्रसन्न झाले तर एखाद्या गरीब माणसाचे रूपांतरण एखाद्या राजामध्ये केव्हा करतील हे सांगता येत नाही. नवीन वर्षात शनिदेवाला प्रसन्न करायचे असेल तर शनिदेवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार काही उपाय जाणून घ्या. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी करा हे उपाय. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी शनिदेवाच्या मूर्तीचे दर्शन घेऊन मोहरीचे तेल अर्पण करा. तेल अर्पण करताना शनिदेवाच्या चरणी तेल अर्पण करावे हे ध्यानात ठेवावे. काळे वस्त्र दान करावे. त्या दिवशी कोणालाही त्रास देऊ नये. वडीलधाऱ्यांचा आदर केल्यास शनिदेव हळूहळू प्रसन्न होतात आणि शनीची दशा संपुष्टात येऊ लागते. शनी हा असा ग्रह आहे की जेव्हा मोठ्यांचा अपमान होतो तेव्हा तो विरुद्ध दिशा दाखवितो. शनिवार गरजूंना ब्लँकेट दान करा. दान केल्याने शनिदेव खूप प्रसन्न होतात, परंतु हे दान जर गरजेनुसार असेल तर ते अधिक शुभ फल देते. शनिवारी कडाक्याच्या थंडीमुळे कृपया ब्लँकेट दान करा. आपण काळे शूज देखील दान करू शकता. ज्या राशींच्या लोकांवर शनीची ढैय्या किंवा शनीची साडेसाती आहे त्यांना या उपायाचा फायदा होऊ शकतो. मकर, कुंभ आणि मीन राशींच्या लोकांवर शनीचा प्रभाव पडतो. विशेषतः या राशींच्या लोकांनी शनिवारीही हा उपाय करावा. वृश्चिक आणि कर्क राशींच्या लोकांवर शनीच्या ढैय्याचा प्रभाव राहील, त्यामुळे या दोन्ही राशींच्या लोकांना शनिवारी या उपायांनी शनिदेवाची कृपा प्राप्त होऊ शकते. असे मानले जाते की शनिवारी जो कोणी भक्त शनिदेवाचे दर्शन घेऊन या मंदिरात जल अर्पण करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शनिदेवाच्या मूर्तीवर काळे तीळही अर्पण करतात. शनिदेवाला मोहरीच्या तेलाने आंघोळ करून दानधर्म करतात. शनिवारी योग्य प्रकारे शनिदेवाची पूजा केल्याने तुम्हाला शनिदेवाची कृपा प्राप्त होईल. या दिवशी शनी मंदिरात जाऊन शनिदेवाचे दर्शन नक्की करावे. शनिदोषापासून मुक्ती आणि शनिदेवाच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करा.